नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत ज्याने जगभरात लाखो लोकांना विचार करायला लावलं. Rhonda Byrne यांचं the secret आणि त्यात मांडलेला तो आकर्षणाचा नियम.
हो.
आपल्याकडे ना यावर एक सविस्तर विश्लेषण आहे.
अच्छा.
तर म्हटलं त्या आधारे जरा समजून घेऊया की हे रहस्य नेमकं काय आहे, काय इतकं गाजलं आणि काय मतं आहेत लोकांची याबद्दल.
अगदी. द सिक्रेटचं मुख्य आधारस्तंभ म्हणजे हा आकर्षणाचा नियम, लॉ ऑफ अट्रॅक्शन. म्हणजे खूप सोप्या शब्दात सांगायचं झालं तर आपले विचार, मग ते चांगले असोत किंवा वाईट, तशाच गोष्टी आपल्या आयुष्यात ओढून घेतात.
अच्छा.
आपल्या विचारांमध्येच एक प्रकारची, काय म्हणतात त्याला, मॅग्नेटिक पॉवर आहे असं हे पुस्तक म्हणतं.
म्हणजे सारखंच सारख्याला आकर्षित करते, हाच की नाही तो मुख्य विचार?
बरोबर, अगदी तोच.
ऐकायला किती म्हणजे एकदम आकर्षक वाटतं.
हो ना.
जणू काही आपलं मन ठरवतंय सगळं.
हो. आणि हे कसं करायचं यासाठी पुस्तक तीन सोप्या पायऱ्या सांगतं. मागा, विश्वास ठेवा आणि प्राप्त करा.
मागा, विश्वास ठेवा, प्राप्त करा.
म्हणजे तुम्हाला काय हवंय ते अगदी स्पष्टपणे ठरवा, मागा. मग ते तुम्हाला मिळालं आहे किंवा मिळणारच आहे असा ठाम विश्वास ठेवा. जराही शंका नको मनात.
अच्छा. हां, विश्वासाचा भाग थोडा.
हो हो. आणि तिसरं म्हणजे ते स्वीकारायला तयार राहा, प्राप्त करा, कृतज्ञता व्यक्त करा.
आणि याला जोडून ते दृष्टीचित्रण म्हणजे व्हिज्युअलायझेशन पण आहे ना?
अगदी. ती गोष्ट मिळाल्यावर कसं वाटेल, काय दिसेल, हे सगळं मनातल्या मनात बघणं. आणि कृतज्ञता, जे आहे आणि जे हवं आहे त्याबद्दल आभारी असणं.
पण हा जो विश्वास ठेवावाला भाग आहे, म्हणजे नक्की काय? फक्त विचार करत बसायचं की अजून काय?
बरोबर. आणि इथेच ना या पुस्तकाचं वैशिष्ट्य आणि त्याची मर्यादा दोन्ही दिसतात.
कसं काय?
वैशिष्ट्य असं की भाषा एकदम सोपी ठेवली आहे. म्हणजे जे लोक सेल्फ हेल्प वगैरे फार वाचत नाहीत त्यांनाही पटकन कनेक्ट होतं.
हो, हे खरंय.
आणि व्हिज्युअलायझेशन किंवा ती कृतज्ञता डायरी लिहायला सांगतात, अशा प्रॅक्टिकल गोष्टी आहेत. लोकांना वाटतं की चला, काहीतरी करतोय आपण, एक उमेद येते.
बरोबर. म्हणजे विशेषतः जेव्हा कोणी निराश असतं किंवा काय करायचं हे कळत नसतं, तेव्हा दिशा देण्यासाठी हे चांगलं वाटू शकतं.
नक्कीच.
आणि पुस्तकात तसे अनुभव पण दिले आहेत की लोकांनी कसं आरोग्य, पैसे, नातेसंबंध मिळवले.
हो, ते अनुभव वाचून कुठेतरी वाटतं की अरे, हे खरंच शक्य आहे का?
माझ्या बाबतीत पण होऊ शकतं असं वाटतं.
पण याच सोपेपणामध्ये कदाचित मर्यादा पण आहेत आणि त्यावर टीका पण होते भरपूर.
काय टीका आहे मुख्य?
सगळ्यात मोठा आक्षेप घेतला जातो तो म्हणजे हे अतिसुलभीकरण आहे, म्हणजे ओव्हर सिम्प्लिफिकेशन.
अच्छा.
जणू काही फक्त विचार बदलले की सगळं बदलणार.
पण यशस्वी व्हायला कष्ट लागतात, नियोजन लागतं, मेहनत, सातत्य.
हो तर.
या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष होत आहे असं टीकाकार म्हणतात. त्याला कमी महत्त्व दिलं जातंय.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे याला काही शास्त्रीय आधार आहे का? सायन्स काय म्हणतं?
तोच तर मुद्दा आहे. या आकर्षणाच्या नियमाला असा ठोस वैज्ञानिक पुरावा नाहीये. हा जास्त करून आध्यात्मिक किंवा वैयक्तिक श्रद्धेचा भाग मानला जातो. आणि याहून एक गंभीर मुद्दा पण मांडला जातो, नैतिकतेचा.
तो काय?
जर फक्त विचारांनीच गोष्टी घडतात, तर मग जगातली गरिबी, आजारपण, अपघात या सगळ्या दुःखद गोष्टी त्याला त्या व्यक्तीचेच नकारात्मक विचार जबाबदार आहेत का, असं कुठेतरी सूचित होत आहे.
अरे बापरे.
आणि हे किती म्हणजे असंवेदनशील आहे. याला विक्टिम ब्लेमिंग म्हणतात. म्हणजे पीडितालाच दोष देणं. हा एक धोकादायक विचार होऊ शकतो.
बरोबर आहे. आणि काही लोक असंही म्हणतात की यात भौतिक गोष्टींवर, पैसा, वस्तू यावर जास्त फोकस आहे.
हो, ती पण एक टीका आहे.
पण इतकी टीका असून सुद्धा the secret इतकं प्रचंड यशस्वी कसं झालं? म्हणजे 50पेक्षा जास्त भाषांमध्ये अनुवाद, 3 कोटींपेक्षा जास्त कॉपीज विकल्या गेल्यात.
हो.
म्हणजे काहीतरी लोकांना यात नक्कीच अपील झालंय.
नाही, त्याचा प्रभाव तर मान्य करावाच लागेल. खूप लोकांनी सांगितलं की त्यांची मानसिकता बदलली, सकारात्मक झाली, ध्येय ठरवायला मदत झाली. म्हणजे एका मोठ्या वर्गाला पॉझिटिव्ह थिंकिंगचं महत्त्व पटवून देण्यात त्याचा वाटा आहेच. लक्षात घ्यायला हवं की सकारात्मक दृष्टिकोन महत्त्वाचा आहे, पण तो कृतीला पर्याय नाहीये. ॲक्शन घ्यावीच लागते.
अगदी. तर मग या सगळ्या चर्चेतून आपण काय निष्कर्ष काढू शकतो? The secret हे सकारात्मक दृष्टिकोन ठेवण्यासाठी किंवा ध्येय ठरवण्यासाठी एक चांगली प्रेरणा ठरू शकतं.
हो, नक्कीच. एक स्टार्टिंग पॉइंट म्हणून चांगला आहे.
आणि व्हिज्युअलायझेशन किंवा कृतज्ञता यांसारख्या गोष्टी मानसिक शांततेसाठी, आरोग्यासाठी चांगल्या असू शकतात.
बरोबर, त्यात काहीच वाद नाही. पण याला अशी काही जादूची कांडी समजू नये.
नाही, ते नाही.
सकारात्मक विचारांना जोड हवी कशाची? तर प्रयत्नांची, योग्य नियोजनाची आणि चिकाटीची. हे सगळं असेल तरच उपयोग.
म्हणजे हे विचारांना वळण लावण्याचं एक टूल आहे, पण ते अंतिम उत्तर नाही.
एकदम. कृतीला पर्याय नाही.
आणि जाता जाता एक विचार मनात येतोय, जर आपण फक्त एका क्षणासाठी मान्य केलं की आपले विचारच आपलं वास्तव घडवतात, तर मग आपल्या प्रत्येक विचाराची जबाबदारी किती मोठी ठरते, नाही का? त्यावर विचार करायला हवा.
खरंय, विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
मित्रांनो, तुमचं प्रोत्साहन आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, म्हणून लगेचच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण पुढचं अजून भारी आणि धमाकेदार असणार आहे.